आज आता खरं म्हणजे आजचा दिवस चांगला आहे, हा पंतप्रधानांच्या हस्ते हे सगळं झालं आहे. पण एक मला नक्कीच बोलावंसं वाटतंय की सत्तारूढ आघाडीनं, सातारा विकास आघाडीनं ही योजना करायला दिरंगाई केली. एवढा निधी आपल्याला आधीच मिळाला असता आत्तापर्यंत सातारकरांच्या नळाला पाणीसुद्धा कासचं वाढीव आलं असतं, पण नियोजन नसल्यामुळं हा सगळा उशीर झाला. शेवटी प्रशासकाच्या काळामध्ये हे काम सुरू होतं आहे, म्हणजे निवडून देणाऱ्या लोकप्रतिनिधींना नगरपालिकेतल्या हे करता आलं नाही. शेवटी प्रशासक असताना हे काम इथं पूर्णत्वाला जातं आहे. आणि आज मगाशी मी ऐकत होतो, आता दामले परत आलेले आहेत, त्यामुळे दामलेंनी उल्लेख सगळ्यांचा केला की माजी अध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष, म्हणजे सगळे माजी झाल्यानंतर कार्यक्रम होतो, ही दुर्दैवी गोष्ट आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.